नमस्कार. आज आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता स्तर निश्चिती इयत्ता तिसरी मराठी विषयासाठी आपण वाचन या कौशल्यासाठी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर चला मग, स्तर 1साठी आपल्याला वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. याच्यासाठी आपल्याला वर्णमालेमधले काही अक्षरं द्यायचे आहेत. आ, क, घ, ट, इ, न, प, स, त, ख आणि ह. स्तर 2 आहे, वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी ओळखतो. बघा, वर्णमालेमधले सर्व अक्षरे द्यायचे. त्या ठिकाणी मी काहीच अक्षरे दिलेले आहेत, तर या ठिकाणी सर्व अक्षरांचे ध्वनी विद्यार्थ्यांना ओळखता आली पाहिजेत. स्तर 3 आहे, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 2 अक्षरी शब्द वाचतो. बघा, या ठिकाणी सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 2 अक्षरी शब्द वाचणं अपेक्षित आहे. तर आहे मन, कान, विटा, तीळ, मुळा, सूप, केर, मॅन, कैरी, ऑन, मौन, कांदा अशा प्रकारे आपल्याला शब्द देता येतील. तुम्ही तुमच्या ह्याने पण वेगवेगळे शब्द देऊ शकतात. स्तर 4 आहे, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. तर बघा, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने आपल्याला 3 ते 4 अक्षरी शब्द द्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी शब्द आहेत विमान, तुरटी, हुशार, पोपट, दैनिक, गोसावी, गौर. नंतर स्तर आहे 5, मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. बघा, फुगेवाला आला, त्याने लाल निळे फुगे आणले, मुलांनी फुगे घेतले, मुलांच्या हातातून फुगे सुटले. अशा प्रकारे आपल्याला एक मजकूर द्यायचा आणि त्या मजकुरामध्ये जे विरामचिन्ह आहे त्या विरामचिन्हांचा वापर करून विद्यार्थ्यांनी ते वाचन केलं पाहिजे. नंतर आहे स्तर 6, परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. कपिला गाय आहे, पोपट पेरू खातो, फुगेवाला आला, तो शाळेत जातो. त्यानंतर पुढचा स्तर आहे 7 नंबरचा स्तर आहे, परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो व जोडाक्षरासह लहान वाक्ये वाचतो. पाण्यात मासे होते, गाय गोठ्यात राहते, सूर्य पूर्वेला उगवतो. त्यानंतर आहे स्तर क्रमांक 8. परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. रामने आंबा खाल्ला, त्याला कोणी मारले, रामू गप्प होता. अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. स्तर आहे 9. परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. बघा, वाक्य आहे, दादा काल आजारी होता, मुले आवडीने दूध पितात, मी कालच लातूरला जाऊन आलो, मी आजीकडे जात आहे. त्यानंतर स्तर आहे 10वा. परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्ये वाचतो. हैदरने भाज्या आणल्या, दररोज शाळेत गोष्टी ऐकतो, संत्र्यांचे भाव खाली आले, अक्षय क्रिकेट खेळतो. पुढचा स्तर आहे 11 नंबरचा. बघा, स्तर 11मध्ये परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. या 11व्या स्तरामध्ये आपल्याला काही वाक्य द्यायचे आहेत आणि ते विद्यार्थ्यांकडून आरोह अवरोहासह, विरामचिन्हासह योग्य गतीने तो त्या ठिकाणी वाचणे अपेक्षित आहे. बघा, तू बदामी पेढे नदीमध्ये टाकलेस. कोबी, वांगी, भोपळा ह्या फळभाज्या आहेत. आई गप्प होती. स्तर 12मध्ये अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. मेंढीच्या अंगावर लोकर असते. नंबर पुढचा आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. 3 नंबर आहे, कुत्रा घराचे रक्षण करतो. स्तर 13 आहे, अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने आकलनासह वाचतो.
एका जंगलात सांबर राहत होते. शाबास, तू सुंदर चित्र काढलेस. नंतर आहे, आज सकाळी दूधवाला आला नाही. अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. स्तर 14मध्ये अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. 1 नंबरचं वाक्य आपण लहान पक्ष्यांना झाडांमुळे आधार व अन्न मिळते. पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. एके दिवशी लाकूड तोड्या झाडे तोडायला आला. आणि शेवटचा स्तर आहे वाचनाचा, 15वा स्तर. स्तर 15मध्ये अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह, योग्य गतीने व आकलनासह वाचतो. याच्यामध्ये आपण अशा प्रकारचे वाक्य देऊ शकतो. वाघाच्या गरजा गवताळ प्रदेशात पूर्ण होतात. नंतर आहे, मुले पुस्तक घेऊन गुरुजींच्या समोर बसायची. 3 नंबरचं वाक्य आहे, दिवाळीत वसुबारसेच्या दिवशी गायींची पूजा करतात. अशा प्रकारे आपण इयत्ता तिसरीसाठी वाचन कौशल्यासाठी प्रश्नपत्रिका काढू शकतो. ही नमुना प्रश्नपत्रिका आहे. आपण आपल्या स्तरावर प्रश्न वेगळे घेऊ शकतात.